काहीतरी थोडंफार कुठं स्पर्धा वगैरे यात्रावर चालू झाल्यात ना, मग दोन वर्ष खूप बेकार गेले पैलवानासाठी.
तुमचे दिवस तुम्ही त्या दिवसात म्हणजे कसे दिवस काढले ती तुम्ही?
म्हणजे कोरोनामध्ये तर खूप हालात दिवस निघाले. म्हणजे कोरोनात गावगाव पूर्ण पूर्ण गावं जाम झाली होती. कुठं बाहेर निघायचं बाहेर निघता येत नव्हतं कुणीकडं. म्हणजे शेजारपाजारी कुठला माणूस माणसापाशी माणूस राहिलेला नव्हता कोरोनामध्ये. जी खूप बेकार परिस्थिती झाली को कोरोनामध्ये सगळ्या लोकांचीच.
मग एकतर आपली तालमीत असतो एकतर आपण, त्यात अजून कुस्ती मेहनत बंद असते, मग त्यावेळेस कसं रुटीन तुमचं चालवलं, दिनक्रम कसा कोरोनाच्या काळात तुमचा चालला
हो, कोरोनामध्ये घरीच प्रॅक्टिस करत होतो. घरीच आपलं काय थोडा डाएट असलं काय घरीच खायचं, दूध वगैरे घरचंच, घरीच व्यायाम करायचा. कुठं का म्हणजे घराबाहेर काही कुठं गेलोच नव्हतो.
आणि प्रॅक्टिसचं कसं केलात?
प्रॅक्टिस बंदच होती, प्रॅक्टिस बंदच होती.
बंदच.
का तर फक्त घरीच व्यायाम करत होतो आणि घरचं घरी जी काय डाएट तेवढं बाहेरचं काय म्हणजे फळं वगैरे घरी बाहेर भेटत नव्हती. आणि जे फक्त घरी काय दूध वगैरे घरचं तूप वगैरे असेल घरी व्यायाम करून तेवढंच खात होतो.
मग आता कसं रुटीन कसं चालू आहे आता सध्याचं करंटचं?
आता रुटीन इथं जातोय, इथं प्रॅक्टिस करतोय. हनुमान आखाडा म्हणून आपल्या इथं आहे, बजरंगबली आखाडा आहे, अण्णासाहेब गायकवाडात म्हणून आहे इथं गावला, तिथं प्रॅक्टिस करतो इथं.
आणि कुस्ती क्षेत्रात तुम्हाला म्हणजे या कसं वाटलं आणि कुस्ती क्षेत्रात पदार्पण कितव्या वर्षी केलात तुम्ही?
तशी तर आमची हालात म्हणजे परिस्थिती खूप हालाची आमची होती, नाजूक परिस्थिती आमची. म्हणजे खूप गरिबीतून आईवडिलांनी दिवस काढलं, आजोबांनी आमचे दिवस काढलं. आणि किंवा आजोबाला एक आवड होती कुस्तीची किंवा पैलवानकीची आवड होती. थोडी परिस्थिती गरीब असल्यामुळं आजोबाने मग आजोबा वडिलाला का थोडं कुस्ती व्यायाम कसं काय शिक शिकवलं, वडिलांनी व्यायाम केला. पण आमच्या परिस्थितीवरती काय ते आम्हाला जमलंच नाही, वडिलाला बी जमलं नाही. परिस्थिती असल्यामुळं म्हणजे बाहेर तालमीत त्यांना कुठं पाठवता आलं नाही किंवा जे पाहिजे ते खोराक भेटला नाही वडिलांनी. मग वडील पहिली काय म्हणजे मोटरसायकल वगैरे कुठली चारचाकी वाहन काय नव्हती, मग त्यांना आजोबांनी सायकल घेऊन दिली होती किंवा बैलगाडी होती. मग त्याच्याबरोबर जायचं किंवा सायकल जायचं. मग इथं लोमेवाडी म्हणून गाव आहे, जाऊन प्रॅक्टिस करून यायचं आणि येऊन घरी मग पहिलं कसं गव्हाची वगैरे किंवा घरचं जे खुराक होतं ती ओरिजिनल खुराक होतं. आता जी खुराक भेटते ती आज कुठेही खुराक भेटतं ती, पण जे पहिलं जे भेटत होतं ते बदाम वगैरे असलं काय नव्हतं. मग खपली गव्हाची भेटायचा की गव्हाचं मग घरीच घरचं दूध, म्हशीचं दूध तूप असायचं. ही खुराक पहिला घरीच होता. ते वडला वडिलांनी वडिलांनी व्यायाम केला, पण ती कुस्ती खेळायला कुठं बाहेर म्हणजे आखाड्यात किंवा तालमी त्यांना जाता आलं नाही परिस्थिती नसल्यामुळं. फक्त आवड होती, आजोबासनी आवड होती, वडिलांनी आवड होती. त्यांची इच्छा म्हणजे आज मी पूर्ण केली. मी त्यांना जमलं नाही ती, पण ती म्हणले आजोबांनी जमलं नाही ती, ह्याला बाबा म्हणजे माझ्या वडिलांनी पैलवान करायचं होतं हे करे, ती परिस्थिती म्हणून जमलंच नाही.
आजोबांना तुमच्या? हम्म.
मग आजोबाची इच्छा होती की आपल्या घरात कोणतरी पैलवान पाहिजे बाबा, कोणतरी एक असं म्हणजे पाहिजे नाही. मग त्यांनी एक निर्णय घेतला की आपल्या घरात म्हणजे आम्ही तिघं भाऊ भाऊ होतो आणि यात कोण पैलवान होईल, कसं होईल, काय वगैरे होईल. मग आम्ही इथं प्रॅक्टिस करायचो. इथं एक आमच्या इथं गाडगे वस्ती म्हणून तालीम आहे, तिथं वस्तात होते अवधा म्हणून गाडगे तालीम होती.
हम्म.
तिथं प्रॅक्टिस करायला इथून सहा वाजता यायचं, प्रॅक्टिस करून यायची. आणि खोराक त्या टायमाला काय नव्हतंच ना, दूध घरचं, मग चपाती वगैरे घरची दूध असं एवढं, बाकी म्हणजे खोराक कुठली काय नाही. केळी वगैरे केव्हा तरी भेटायची, केळीसुद्धा केळी भेटत नव्हती. इथं जेवण जाऊन आम्ही वर्षभर इथंच प्रॅक्टिस केली इथंच. त्यातून मग निर्णय घेतला वडिलांनी, बाबा ह्यातलं कोणतरी पहिलवान कोणतरी आपण तालमीत टाकायचं का, आपली परिस्थिती नाही, काय करायचं, मग ह्याच्यावर चर्चा केली वडिलांनी खूप, आजोबांनी वडिलांनी.
मी पाहतोय आल्यापासून एकतर तुमचं ते जुनं घर, पहिली तर गोष्ट तुम्हाला शुभेच्छा देऊ इच्छितो, कारण तुम्ही आज खूप छान असा बंगला बांधलेला आहात त्यासाठी. आणि दुसरी तर गोष्ट, तुम्ही त्या जुन्या घरात घर बघितलं तुमचं, त्या जुन्या घरात कशी दिवस काढली, ते दिवस कशी होती?
नाही, खूप हालाकाचे दिवस निघालं. आता हे म्हणजे आमचं दोन हजार पाच साली घर जळलं होतं, म्हणजे आमचं छपराचं घर होतं.
हम्म.
असे पा चुलत्यांच्या पाच खोल्या, आमच्या पाच खोल्या, दहा खोल्या होत्या, छपरा होतं, म्हणजे ऊसाचं पाच छपर असतं ना, ते छपर होतं.
हम्म.
मग ते दोन हजार पाच साली लाईट शॉर्ट कशाने ते घर जळलं आमच्या, म्हणजे टोटल दहा खोल्या जळल्या आमच्या. तेव्हापासून तर खूप बिकट परिस्थिती झाली. म्हणजे मग ते थोडे सहकार्य केलं, शेजारी सहकार्य केलं, पगारा सहकार्य केलं, मग ते पत्रा टाकला ती. आणि ती म्हणजे हा सांगण्यासारखं दिवस नव्हतं. म्हणजे जे छपार होतं ती पावसाळ्यात कसं राहायचं कसं नाही, ती म्हणजे खूप दिवस जरी आठवलं तरी असं वाटतं की असं दिवस कुणावरती जेवण येते, इतकं खूप दिवस बेकार होतं ते.
हम्म. हम्म. आणि त्या दिवसात आणि आताच्या दिवसात काय म्हणजे कसं वाटतंय?
नाही, त्या दिवसातून सोन्याचे दिवस म्हणजे बोलायचं नाही, इतकं दिवस छान आता आलं.
सोनेरी दिवस आले आता.
का तर जे पहिलं जे होतं दिवस, जी पहिली आर्थिक परिस्थिती होती किंवा कोणाची गरीब होती, कोणाला काही खायला भेटत होतं ना भेटत होतं वगैरे, म्हणजे ॲक्च्युली एकदम परिस्थिती आता म्हणजे सोन्या दिवस आलं प्रत्येकाला.
सोने. नक्कीच आबा, दिवस बद बदलत असते सर्वांचे. हे कसं आहे, एका पैलवानची एका पैलवानीच विचारपूस केली पाहिजे, कारण आज कोणच करत नाही महाराष्ट्रात. बघतो आता, बघतोय मी रानातच मोठा बंगला बांधलेला आहे, छान असं चाललेलं आहे तुमचं. मग पुढची तयारी काय ठरवलंय? अधिवेशन आलं जवळ.
अधिवेशन आलं आहे, आता मी अजून ठरवलं की अजून एक एवढं दहा झाली आठ दहा झाली मी तालमीत चाललेलो आहे. अजून प्रॅक्टिस करायची, म्हणजे अजून स्वप्न किंवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा जवळ आली. दोन वर्ष झाली कोरोनामुळं स्पर्धा नव्हती झाली नव्हती, मग आता स्पर्धा त्यांनी जाहीर केली बाबा स्पर्धा होईल म्हणून, मग ती मला प्रॅक्टिस.